हां भाऊ, मी तुम्हाला सकाळी फोन केला होता हो.
बोलायचं कशाला हो एवढा?
टायगर टायगर गुण सचिन भाऊ पवार बोलायले का?
हो, मीच बोलतोय.
हां, तुम्ही इकडे तेलंगणात कामाला आहो.
कुठं?
तेलंगणा तेलंगणा.
तेलंगणा.
हां.
तेलंगणामध्ये. बरं, नाव काय बाळा तुझं?
मग अमोल शिंदे आहे.
अमोल शिंदे. कुठला आहे प्रॉपर तू?
मी कळंदूर तालुका.
प्रॉपर कुठलं, तेलंगणामधलं इकडे महाराष्ट्रामधलं?
नाही नाही, महाराष्ट्र महाराष्ट्र. ते क आमचं गाव बिप्तर आहे.
महाराष्ट्रामध्ये कुठला जिल्हा?
कळंदूर तालुका,
जिल्हा
जिल्हा हिंगोली.
हिंगोली जिल्हा. बरं, तेलंगणामध्ये काय करतोय?
इकडे आम्ही मिलरच्या कामाला आहो.
काय?
मिलर मिलर स्लाब.
अच्छा.
तर भाऊ, मी इकडे जरासं मला लेकरा बाळाला पैसे लागले होते, तर दवाखान्यामध्ये, तर इकडे मी पैसे फेडायला आलो होतो.
बर.
तर इकडं ते आमचं सोबती आहे इकडं पोट्याचा, तर हिमायतनगरचा त्याचा ता तालुका आहे आणि नांदेड जिल्हा आहे.
बर. बर.
तर ते सोबती असल्यामुळे इकडं आम्ही कामाला आलो होतो. तर त्याचा भाऊ नाही का आम्हाला अत्याचार करायला जरासा दोन तीन खेप रोडवर मारहाण केली त्यानं.
बर बर बर.
आणि आता गावाकडे जावा म्हणलं तर कर्ज आहे आमच्यावर लोकांचं, गावाकडे जायचं म्हणलं गा कामाला.
वीस पंचवीस वेळेस फोन केलास तू.
हां हां, मी त्यासाठीच केला, ऐका की माझं.
बर.
तर त्यानं आम्हाला दोन तीन खेप हाणमार केली, आमची गाडी अडकून धरली. आम्ही पैसे फेडायला तरी आम्हाला गाडी देईन झालं.
बर.
येतच कामाला त्याच्यापाशी, तर ती गाडी देईन झालं आम्हाला.
बर.
तर म्हणजे सगळे पैसे फेडा. मी म्हणलो बा सगळे पैसे फेडा, तुझ्यापाशी कामाला हवं ना म्हणलो.
बर.
आम्हाला मारहाण करून सुद्धा गाडी देईना, आम्ही पैसे फेडायला तरी गाडी देईना आम्हाला.
हं.
भाऊ त्याची गाडी आमच्या रोडला, ती आमची गाडी वापरायला काम करून आमच्या गाडीला ॲक्सिडेंट झाला, काही झालं इकडं आपल्याला काय आपली गाडी पासिंग नाही, काही नाही. गाडी जर धरली उद्या कमी जास्त काही झालं भाऊ, गाडी जप्त झाली पोलीस स्टेशनला, तर गाडी देतात काही माणसं इकडले तेलंगणातले.
बर.
मग म्हणणं असं आहे, गाडी कसं आहे भाऊ आपल्या नावावर आहे, त्याच्यामुळे मी भी आलो आणि गाडी देईन झालं मला, अशी प्रॉब्लेम आहे पा.
बर.
मला सहकार्यासाठी तुम्हाला फोन केला होता, मला सहकार्य नाही गावाकडून तेवढं. माझ्या भाऊ म्हणते तुम्ही काला गेली म्हणते.
पूर्ण पूर्ण फॅमिली पूर्ण फॅमिली घेऊन तिथं असतो का तू?
हा, फॅमिली आहे माझी इथं. फॅमिलीवर अत्याचार करायला, मारहाण करायला आम्हाला.
बरं, आणि मला सांग, तू कोणाच्या विश्वासावर तू एवढं आपलं महाराष्ट्र सोडून तेलंगणामध्ये कामाला गेला तिथं?
भाऊ तिथं आम्ही आमचा दोस्ताना होता, त्याचा भाऊ संग, त्याच्यामुळं कामाला होतो. त्याचा भाऊ लईच बी लईच हरामी आहे लहाना भाऊ.
हां.
तर त्याच्यामुळं आम्हाला आम्ही कोंढरूचे आपले खिलारे आहेत ना, त्याच्याकडून तुमचा नंबर घेतला.
अच्छा.
आमच्या गावापाशीच गाव आहे.
तेलंगणामध्ये का तू?
हां, तेलंगणात आहो. तर ती माझी गाडी दे ना भाऊ, आणि गाडी काम करूनही दे ना, याच्यापाशीच कामाला.
बर बर. तू आदिला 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 तिथून तिथून आदिलाबाद किती किलोमीटर आहे?
आदिलाबाद इथून असेल समजा जवळपास मला वाटायला चाळीस पन्नास असेल. एक हो.
चाळीस पन्नास. बरं, तुझ्या ज्या तेलंगणा प्रॉपर तेलंगणामध्ये कुठे राहतो?
तेलंगणामध्ये म्हणलं मोडताड.
मोरतार. आणि तिथून आदिलाबाद?
हां, आदिलाबाद तिथून पन्नास साठ किलोमीटरचा असेल भाऊ. मी काय तिकडे केव्हा गेलो नाही. मी आपले निजामाबादून रेल्वे नांदेडला जात असतो.
बरं बरं, नको टेन्शन घेऊ. तिथला आपला एक मित्र आहे इथे, हां.
हां भाऊ, हे कसं आहे, मी गाडी चालवायला त्याचं मला थोडंसं दुःख आहे की माझी गाडी ॲक्सिडेंट झाला तर गाडी इथे मी जायची मला हे वाटायला काम करायला याच्यापाशी मला गावाला कर्ज आहे द्यायचं म्हणून काम करायलो मी करीत नव्हतो काम इथं.
त्याच्या बर बर
हां तर हे भाऊ दादागिरी करायला कवाय अत्याचार करायला तो माझा फोटो आहे भाऊ, त्याची रेकॉर्डिंग आहे, सगळं आहे. आणि त्याच्या गावातल्या सरपंचापाशी गेलतो भाऊ, न्याय मागाय मला सरपंच न्याय दिला नाही तिच्या गावातल्या.
बर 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 हां.
हां तर म्हणते तुला काय करायचं कर म्हणतं हे भाऊ याचे जे मारते माणूस त्याच्या गावातला.
ते कुठलं आहे ते कुठलं आहे ते ते कुठलं आहे ते समोरचा तो तुला त्रास देणारा व्यक्ती कुठला आहे? ते आपल्या महाराष्ट्रामधला आहे तिकडचा आहे?
हा महाराष्ट्रातलंच आहे, हिमायतनगर तालुका आहे, कोटा त्याचं गाव आहे.
रडायला कशाला रडायला कशाला?
नाही भाऊ, मला अत्याचार केला म्हणून मला अन्याय मला दिला नाही त्याच्या गावातल्या सरपंचाने भाऊ, म्हणून मी तुम्हाला फोन भावासारखा लावला, तुम्ही देता म्हणून.
अरे मग दाद्या आपण पहिले विचार करायचं, पाचार करायचं, विचार पाचार करून जायचं ना पावलं.
भाऊ मी ते नाही हो, मो लेकरू आहे भाऊ, मो नाही नाही मो लेकरू आहे म्हणून मी असं केला अत्याचार भाऊ.
जर तू त्या कुठल्याही माणसाच्या
एकटा असतो ना ते यायला मी मी मग दाखवित होतो, माझी फॅमिली आहे, मग भाऊ माझी लहान लहान पोरगी आहे म्हणून मी अत्याचार सहन केला भाऊ याचा. माझ्यावर येळ आहे भाऊ, माझ्यावर कर्ज आहे म्हणून मी आज परेशानीत हो.
बदरू
मला मी भाऊ मला साथ देणं, मी मायबाप साथ देत नाहीत भाऊ मला, म्हणून मी तुम मी तुमच्या भावासारखा भाऊ.
तुला मारलं का त्यांना?
हां हां मला मारलं, मी फॅमिलीला मेन हवेला मारलं भाऊ त्यानं मला.
तुला मारलं का समोरमध्ये?
असं आज दोन महिने झाले भाऊ मी आज परेशानीत आहो. आज मला सहयोग सहयोग नाही झाला तुमचा, आज कसा योग आला म्हणून मी तुमचा नंबर घेऊन भाऊ तुम्हाला चार पाच काम कॉल लावला.
बर
हां तीन वेळेस मारलं, माझ्याजवळ फोटो आहे, तर माझी गाडी अडकून धरली, माझ्यावर कर्ज गावाकडे असल्यामुळे गावाकडे भाऊ मला तोंड नाही काम करायचं, त्याच्यामुळे मी परेशानीत आहो. आमच्या गावातल्या सरपंचाला नाही बोलू साहेब सर सर भाऊ, मात्र मला वाटलं बा कसं सांगावं बा, आपली बाईची इज्जत आहे भाऊ म्हणून मी गावाकडे सांगितलं नाही. माझी इज्जत आहे भाऊ, कोणाची मराठा समाजाची इज्जत राहते की नाही बाईची गावाकडे.
बर बरं मी काय करतोय,
हां म्हणून हे अत्याचार करायले भाऊ, माझी इज्जत आहे भाऊ, मी मराठ्याचा माणूस हो.
तो समोरचा समोरचा व्यक्ती कुठला कास्टचा आहे?
समोरचं ते मराठाच आहे, मात्र ते जरासं त्याचा भाऊ आहे की भाऊ लई सर्किट आहे, त्याला एवढा त्रास करूनही सहन करूनही काम करायला
कशामुळे नेमका मुद्दा काय, त्रास काय, कारण कशामुळे का तू त्याचा बंधारा वाटला का?
नाही. मी त्याच्या तिथं भाऊ कामाला आता कमी जास्त भाऊ काम होत असते, कमी जास्त कोणत्या गोष्टी जरी झाल्या तरी बाई मारायच नसते, लेबर लेबरचं पाहून घेत असते माणूस.
हां.
माझ्याजवळ त्याचे तेलंगणाचे याचे हे आहे भाऊ, मला मारलेले ओळाचे फोटो आहेत, रेकॉर्डिंग आहे, तुला खतम करतो म्हणे, मोर्चामध्ये ये म्हणे, सगळ्या गोष्टी आहे तिच्या, त्यानं लय बोललेलं आहे कोणीकडे कोणीकडे.
बर
एका बाबाच्या अवलाद असतील तर येशील म्हणे, गावाकडे ये म्हणलो बाबा तुला गावाकडे आल्यावर मी बोलतो म्हणलो, म्हणजे इथून मोरताड सोडणार ते भाऊ ती गावाकडे ये ना, गावाकडे ये म्हणलो मी बोलतो तुला, ते इकडे येऊन बोल म्हणते मला मोरताडमध्ये बघ.
बर बर
हां तर आता काम करायलो मी, पैसे फेडतो म्हणलो तर गाडी दे भाऊ, तर गाडी देईना झाला.
बर
हां गाडी मी रोडला भाऊ वाळगायला, मी गाडीचे फोटो आहे ते मिस्त्र्यानं वापरलेले, त्याच्या किस दुसऱ्या मिस्त्रीच्या भरोश्यावर मला दादागिरी करायला.
हं, हं.
हां मी गाडी या मिस्त्र्याकडे आहे, जाऊन आण तुला आणायची तर असं बोलायला भाऊ ती.
बर बर तुला
मी ओळख नाही भाऊ, मला भाषा येत नाही कली, त्याच्यामुळे मी परेशानीमध्ये येऊ.
तुझी गाडी कशामुळे घेतली त्यानं?
माझी गाडी माझ्याकडे त्याची बाकी आहे पैसे, त्याच्यामुळे गाडी अडकून धरला.
हनुमानी
काम करायला होतो, बाकी फेडतो भाऊ म्हणलो होती. माझी गाडी फक्त रोडला ॲक्सिडेंट होऊ नाही आणि मला काही होऊ नाही माझ्या गाडीला, म्हणून मी गाडी दे म्हणाल त्याला.
बर.
हां, ती चाळीस हजार बाकी आहे त्याची भाऊ, तर त्याच्यामुळे फेडतो म्हणलो मी. बाकी वीस हजार वीस हजार तीस हजार फिटली, तीस हजार राहिली. मात्र ते माझी गाडी रोडला चालू आहे ना, घरामध्ये लावून ठेवतो म्हणला आणि रोडला गाडी मिस्त्रीला द्यायला बाळगाय भाऊ. ॲक्सिडेंट झाला तर कोण जबाबदार आहे तुम्ही सांगा.
बर बर मग तुला कळायला पाहिजे ना रे बाबा, तुला एवढं गाव सोडून गेला तर तू कोणाच्या विश्वास गेला का?
भाऊ मला कळालं होतं हो, मात्र माझ्यावर लोकांचं कर्ज आहे भाऊ, म्हणून मी इकडं आलो. नाही तुम्ही येतंय ना, तुम्हाला गावाकडे पैसे द्यायचे आहेत आणि याची बाकी असल्यामुळे भाऊ जरा मी परेशान येतो, एरी काहीच नाही.
बर.
हां, आम्ही काम करायलो ना भाऊ, तुम्ही सांग तुला असं सांगा तुम्ही मला काम करायला त्याचं काम करायला गाडी द्यावं ना, माझी गाडी देईना झालं, तीच परेशानी आहे फक्त.
राऊत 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 बोल नाही काय करतो, घाबरू नको, करतो मदत मी. आपले आदिलाबादचे आहेत टायगर ग्रुप, तिकडे तेलंगणामध्ये बघतात पूर्ण तेलंगणा.
बरं बरं.
हां.
नाही हे काय नाही भाऊ, मला फक्त मला नाही पाहिजे एकदम मला मारहाण केली त्याचं जाऊ द्या. मात्र माझी गाडी जे कोणी वापरून ॲक्सिडेंट झाला ती जबाबदार नाही ना भाऊ कोणी, त्याच्यामुळे गाडी दे मला, गाडी देईना काम करून आपल्याला.
बर बर.
तेवढीच मदत पाहिजे भाऊ मला, बाकी काही नाही, फक्त गाडी.
ठीक आहे, थांब, त्या आदिलाबादच्या मित्रांना फोन लावून फोन लावतो मी, थांबा.
बरं.
फोन काय करतो बोल?
हा.
आणू.
ते फोन आले पांचाळ
जगा जगा
कळंब तालुका.
काय एक मिनिट फोन चालू राहू दे, थांब.
हो हो.
गोपाळ भाऊ,
हा.
जय सेवालाल,
जय सेवालाल.
जय टायगर.
जय टायगर, बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय.
हा भाऊ, बोल की.
हा, एक तेलंगणाचा विषय आहे.
हा, बोला.
हा, एक मिनिट, कॉन्फरन्स होते. हॅलो, काय नाव काय म्हणलं तो? शिंदे,
अमोल शिंदे, अमोल शिंदे.
अमोल शिंदे म्हणून तेलंगणामध्ये आपल्या आदिलाबाद आदिलाबादपासून किती किलोमीटर आहे?
मोरताड, मोरताड किती आहे म्हणाला?
हॅलो
आरमूरच्या पुढे आहे मोरताड.
हॅलो,
हा, मोर आरमूरच्या पुढे आहे.
हा गोपाल भाऊ, एक मिनिट, एक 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 व्यक्ती बोलतोय तुमच्याशी, बोला त्यांना.
हा का?
हा भाऊ, आरमूर आरमूरच्या पुढे मोरताड येते.
बोला बोला
हा हा, एकशे वीस किलोमीटर. हा.
हा, आरमूरच्या पुढे मोरताड येते.
भाऊ, त्यांची गाडी तिथे कोणी तर त्यांची गाडी कोणी तर घेतली म्हणे तिने. हा महाराष्ट्रातला व्यक्ती हिंगोली जिल्ह्यामधला आहे.
हा हा.
हा, तिथे काय तर काम करण्यासाठी काम करून खातोय तिथे.
हा.
त्याच्या फॅमिलीला आणि त्याला त्रास देऊन, एक मिनिट एक मिनिट थांबा, त्याच्या फॅमिलीला त्रास देतोय आणि ह्याला मारून त्याच्याकडून गाडी गाडी घेतली म्हणे.
भाऊ इथं अत्याचार करायला आहे माणूस हे.
हा, ते कुठले आहेत समोरचे?
बोला बोला बोला, शिंदे शिंदे बोला पूर्ण.
समोरचे समोरचे पोटा आहेत, हिमायतनगरचे पोट्याचे आहेत.
हिमायतनगर कोट्याचे आहेत का?
हा हा.
बरं, तिथे आरमोरला पोरं आहे का? मी पाठवून देतो. हा.
बरं बरं.
गोपाल भाऊ, तुमचा नंबर देतो त्यांना, त्यांना बोला, त्यांना मदत करा.
हा हा, माझा नंबर देऊन टाका ना.
हा
तिथे आहे का पोरं आपले, मी पाठवून देतो.
चालेल सर. बाकी काय बाकी काय निवांत ना, मजेत ना?
परेशान हा, निवांत माझ्याच नाही.
चालेल चालेल, बोलू. तुमचा नंबर पाठवतो त्यांना, त्यांना करा तेवढं सहकार्य.
हो हो, करतो करतो नक्की.
ओके ओके, जय टायगर.
ठीक आहे.
हॅलो दादा
हो बोला ना भाऊ.
शिंदे,
हां बोला ना.
भाऊंचा नंबर घ्या आणि तुम्ही त्यांना त्यांना तुम्हाला मदत करेल त्यांना त्यांना पूर्ण स्पष्टपणे जे काय करायचं ते सांगा त्यांना. हं?
हो हो. हां हां सांगा.
ठीक आहे, घ्या नंबर त्यांचा.
व्हॉट्सअपला टाकते आत्ता सांगता का? सांगा सांगा.
अठ्ठ्याण्णव सहासष्ट. हॅलो,
हां सांगा की.
अठ्ठ्याण्णव सहासष्ट
अठ्ठ्याण्णव सहासष्ट.
घेतलो का?
हो.
हॅलो,
अठ्ठ्याण्णव सहासष्ट झाल्यावर
डबल चार
डबल चार
ब्याऐंशी एकवीस
ब्याऐंशी
एकवीस
ब्याऐंशी एकवीस.
हां दोन एक लास्टला.
हां धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
हो, त्यांना फोन करा गोपाल भाऊ ना, गोपाल भाऊ तुम्हाला मदत करते. हां, जे काय ते खरं त्यांना सांगा, खोटं काय सांगू नका.
हो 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 हो.
हां
नाही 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 त्याला मी प्रूफ दाखवतो भाऊ, मोबाईलमध्ये प्रूफ आहेत सगळे.
ठीक आहे ठीक आहे, चला चला, Okay okay okay.
हो.